दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्र शासन अल्पसंख्याक विकास विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर आणि उर्दूघर सांस्कृतिक समितीतर्फे सोलापूरचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे महागायक गायक मोहम्मद आयाज यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. याप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, पद्मश्री सोमा घोष, उर्दूघरचे उपाध्यक्ष आणि प्रांत अधिकारी सदाशिव पडदुणे यांच्या शुभहस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उर्दूघरचे व्यवस्थापक राजा बागवान, आसिफ इक्बाल, महमूद नवाज, साहिर नदाफ, शफी चोपदार यांच्यासह सर्व सदस्य तसंच सोलापूर रसिक श्रोता उपस्थित होते. यावेळी रंगे गझल आणि महिफिले मुशायराचं आयोजन करण्यात आलं होतं.
हर घड़ी एक नया तकाजा है, दर्द सर बन गया बदन मेरा, दर्द सर बन गया बदन मेरा, दश्त मेरा ना ये चमन मेरा, मैं हवा हूँ कहाँ वतन मेरा, मैं हवा हूँ कहाँ वतन मेरा, मैं हवा हूँ कहाँ वतन मेरा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.